बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधलं राजकारण तापलं असतानाच पोलीस दलातूनही धक्कादायक प्रकार समोर आला आहे. संत संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी केलेली आहे. अशातच बीडमधील एका पोलीस अधिकाऱ्याने बजरंग सोनवणेबाबत वादग्रस्त पोस्ट केल्यानं खळबळ उडाली होती. त्यानंतर आता या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. तर बीडच्या खासदाराची चड्डी राहणार नाही असं म्हणत खासदार बजरंग सोनवणे यांच्याबाबत वादग्रस्त पोस्ट टाकणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याची बदली करण्यात आली आहे. बीडच्या वाहतूक शाखेत कार्यरत असलेल्या पोलीस उपनिरीक्षक गणेश मुंडे यांनी दोन दिवसापूर्वी हजाराची पत्रकार परिषद घेऊन पोलखोल करणार असा मेसेज केला होता. बीड पोलीस प्रेस ग्रुपच्या नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर गणेश मुंडे यांनी हा मेसेज केला होता. त्यानंतर हा मेसेज व्हायरल झाल्यानंतर खासदार सोनवणे यांनी मानवाधिकार आयोगाकडे तक्रार दाखल केली. गणेश मुंडे आणि सह पोलीस निरीक्षक दहिफळे या दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांचे कॉल रेकॉर्ड तपासण्याची मागणी केली होती. बजरंग सोनवणेंच्या तक्रारीनंतर पोलीस अधिकारी गणेश मुंडे यांची बदली करण्यात आली आहे. वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी तडकाफडकी बदली झाल्याचे म्हटलं जात आहे. गणेश मुंडे यांची पुण्याच्या नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी काही दिवसापूर्वी बीडमधील पोलीस अधिकाऱ्याच्या चौकशीची मागणी केली होती. त्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपवर ही पोस्ट करण्यात आली होती.